कोण बारकं पोरगं दिसलं सोमसारखंच.
चला मग. सोमचा ड्रेस वेगळा आहे, त्याचा वेगळा आहे, बघू त्याचा भगवा आहे, सोमचा निळा.
नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आम्ही चाललो शेताला, राधा पण आली आहे सोबत. चालत चालत चाललो आहे आम्ही आणि भरपूर लांब आहे शेत. तर आता सकाळचे दहा वाजले ते आणि राधाला पण शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे ती निघाल्या माझ्यासोबत शेताला. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
कसली
व्हिडिओ काढ.
चालूच आहे ना का ना?
बॅटरी कोण टाकली?
काय नाही, कोणी टाकले? उलटा केलास का काय? मध्ये काय आहे आतमध्ये?
बॅटरी ठेवते, बॅटरी कोण नाही ठेवली का?
हं?
बॅटरी
हं. ठेव इथंच, ठेव ठेव तिथं.
ठेवली ती. चल चल खाली बघ पटची. चल
मामा गेलं बघ कुठं.
मामा मामा पळत सुटली. मामा काय थांबते ती
इथं डोबी चालू होती इथं आज.
तिथं डुबी येते धर- धरली का?
हा, तिकडं. नाही ते अजून धरलं. मामा कुठे लांब, किती लांब गेलं बघ.
हम्म. सोम सोम वरच बसला, आलाच नाही खाली
हाय आत्या, मामाला मधून जाऊ द्या, आपण इकडून जाऊ हो.
का?
आपण तिथली बोर घेऊन जाऊ.
नाही माहित. चल का पुग कवा जाऊ तेवढ्या लांब बोर.
हे चले तू धर, मी आणणार वर.
काय काम आहे? चल का पुग
मला बोर तिथली आवडते त्याला.
परत आण. आता येळवस आली का नाही? पुढच्या महिन्यातच असेल,
काय माहित.
पुढच्या महिन्यातच आहे येळवस पडशील. राधा माझा व्हिडिओ काढायला आमची बघा. पहिल्यांदाच असं कोणतर व्हिडिओ काढतोय. इथं पण बोरीचं झाड आहे मस्त. याला पण आत्ताशी सुरुवात झाली आहे पिकायला. एवढी काही पिकलेली नाही ते. चिमणीने घरटं केलं एक एक घरटं पूर्ण झाले आणि दुसरं त्या बाजूला एक बारीक छोटस करायला सुरुवात केली घरटं. हा ए चल अडचणीतली.
हो काय तू काल येतेस का तू मामा चिंच खाली?
हा हा
तेव्हा मी इतकी मोठी बोरं घेतलेली आणि पुन्हा तुम्ही माघारी गेलो काही.
हा हा
तेव्हा मी इतकी मोठी आणि मी पुन्हा मला सापडली.
अडचणीची येत जाऊ ना बरं का एकटी राधे.
एकटी नसते.
येत जाऊ नको.
थांब का गं? आणि की तुला बी- हो काय हो?
बस झाली, चल.
किती पाच तर झाली पाच.
बस.
येऊ का?
हं, चल. सुगरणीचा खोपा बघा बघा कसा मस्त बांधलाय सुगरणीनं चिमणीचा. हं, चल.
बघू हे.
हं, गोळा ते कालच्या पेक्षाही गोडायची.
हम्म, मग मी काय म्हणतो?